आहे. मुंबईकरांसाठी खरं तर आनंदाची बातमी म्हणता येईल. कोस्टल रोडचं आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन होणार आहे. एकाच मार्गिकेचं आज उद्घाटन केलं जाणार आहे. कोस्टल रोडचं आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन होत आहे. मुंबईकरांचा प्रवास काहीसा सुकर करणारा हा कोस्टल रोड आणि याचं आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. चार लेन आणि बोगद्यामध्ये प्रत्येकी तीन लेन या ठिकाणी असणार आहेत. कोस्टल रोडची खासियत आपण बघतोय. सत्तर टक्के वेळ आणि तीस टक्के इंधनाची बचत या कोस्टल रोडमुळे होणार आहे. ध्वनी आणि त्याचबरोबर वायू प्रदूषण कमी होण्यास कोस्टल रोडमुळे मदत होणार आहे. मुंबईमधील वाहतूक कोंडी कोस्टल रोडमुळे कमी होणार आहे. मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते आज या ठिकाणी लोकार्पण होत आहे. प्रिन्सेस स्ट्रीट ते सी लिंक पर्यंत प्रवास सुसाट होणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये प्रिन्सेस स्ट्रीट ते सी लिंक पर्यंतचा मार्ग हा मुंबईकरांसाठी खुला होतोय. दहा पूर्णांक अठ्ठावन्न किलोमीटर लांबीचा हा रस्ता आहे. आठवड्यामधील सोमवार ते शुक्रवार पाच दिवस या ठिकाणी प्रवास करता येणार आहे. सकाळी आठ ते रात्री आठ अशी वेळ ही वाहतुकीसाठी निश्चित करण्यात आलेली आहे. कोस्टल रोडसाठी की नियमावली आपण बघतोय. शनिवारी आणि रविवारी वाहतूक या ठिकाणी पूर्णपणे बंद असेल. बाजूला सुरू असलेलं काम पूर्ण करण्यासाठी सध्या ही वेळ ठरवण्यात आलेली आहे. गाडी थांबवून फोटो काढणं किंवा व्हिडिओ काढणं यासाठी सक्त मनाई करण्यात आलेली आहे. कोस्टल रोडवरती ताशी वेगमर्यादा ही ऐंशी किलोमीटर निश्चित करण्यात आली आहे. तर बोगद्यामध्ये हीच वेगमर्यादा साठ किलोमीटर असेल. कोस्टल रोडसाठी ही नियमावली जाहीर करण्यात आली आहे. रोडच्या सुरुवातीला आणि शेवटी चाळीस किलोमीटरची वेगमर्यादा निश्चित करण्यात आली आहे. अवजड वाहनं, ट्रेलर, मिक्सर, ट्रॅक्टर यांना या ठिकाणी कोस्टल रोडवरती बंदी असेल. बेस्ट, एस टी बसेस, खासगी प्रवासी वाहनांना या ठिकाणी प्रवेश मिळणार आहे.